सरकार कसं डील करणार कारण की प्रचंड मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर येणार आहे मला असं वाटत की बच्चू भाऊ सुद्धा मंत्री राहिलेला आहे सरकार मध्ये त्यांनी पाच वर्ष काम केलेलं आहे त्यानंतरही आजच्या आधीही त्यांनी विधिमंडळात आणि बाकी सगळ्याच्या विधानसभा सदस्य म्हणून काम केलेलं आहे मला असं वाटतं या प्रकारे बच्चू भाऊ ज्या प्रकारे वागतात चुकीचं आहे आणि नेहमी काहीतरी अशी स्टंटबाजी करणं आणि लोकांना वेटीस धरणं शहरातील लोकांना वेटीस धरण हे चुकीचं पद्धत आहे पण तुम्हीच आश्वासन दिलं तुमच्या जाहीरनाम्यात आहे शेतकरी कर्जमाफी त्यासाठीच ते आंदोलन करते ले ले। शेतकरी कर्जमाफी होणार शंभर टक्के होणार पण आज राज्याची ती आर्थिक स्थिती नसल्यामुळे मला असं वाटतं की वर्षात दीड वर्षात निश्चितच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि जाहीरनामा हा पाच वर्षा करता असतो पाच वर्षात ते सगळे जाहीरनाम्यातले काम करत असतात आज एक वर्ष सुद्धा सरकारला झालेले नाही विजय वडेट्टीवार यांनी एक तारखेला ओबीसी नेत्यांची बैठक नागपुरात बोलावली आहे तो जी आर रद्द करावा अशी मागणी करताय ज्या प्रकारे विजय नागपुरात मोर्चा काढला आणि त्यानंतर सोशल मीडियावर त्यांच्यावर टीकाची झळ सुरू झाली आणि मागचे त्यांचे काही व्हिडिओज ज्यांनी त्यावेळेस मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भातली मागणी जरांगे पाटील यांच्या आंदोलनात जाऊन केली होती तर मला असं वाटतं विजय वडट्टीवर जी थोडे डिस्टर्ब झालेले आहेत आणि म्हणून आता काहीतरी सावरासावरी करणं म्हणून या प्रकारच्या काही बैठकी घेत आहेत